फेब्रुवारीचा हप्ता लवकरच सुरू होत आहे आणि देवेंद्र फडणवीसजी असं सांगत आहेत की एकही बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्षे जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करणार नाही. बहिणीसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हप्ता सुरू करून टाकला आहे. त्यानंतर लगेच बहिणींचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पैशांची तरतूद केली. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आदेश दिला, आता हप्ता 100% जमा होणार. ladaki bahin yojana जी आहे आताच कॅबिनेट झाली आहे आणि ती देखील अधिकाऱ्यांना देखील सांगितलं गेलं की आपली ladaki bahin yojana जी आहे ती पुढच्या हप्ता हाच आतला तात्काळ देण्यात यावा, हा खात्यामध्ये गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण तरतूद केलेली आहे असं ते सांगतात. 2025मधला दुसरा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा 8वा हप्ता सर्व बहिणींना सारखा मिळणार नाही. काही बहिणींना 1500 रुपये तर काही बहिणींना 2330 रुपये मिळणार, तर काही माता भगिनींना 12,000 रुपयेसुद्धा डायरेक्ट मिळणार आहेत. फेब्रुवारीचा हप्ता फक्त या 12 बँकेतच जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना टेन्शन आलं आहे, सरकार पैसे काढून घेणार, योजना बंद करणार का? त्याविषयी आदिती तटकरे म्हणाल्या की सगळ्या बातम्या खोट्या आहेत, त्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रांमधून किंवा माध्यमांकडून मिळत आहेत, लाडक्या बहिणींसमोर या बातम्या जात आहेत, त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही पैसे जे आहेत ते बंद करणार नाही, लाभार्थ्यांच्या खात्यातून परत काही लाभ घेतला जाणार नाही. रुटीन पद्धतीने महिलांचा लाभ जो आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. फेब्रुवारीचा हप्ता लगेच देण्याचे आदेश आलेले आहेत, पण हा हप्ता काही बहिणींना 1500 रुपये तर काही बहिणींना 2330 रुपये मिळणार आहे. तर आज काही बहिणींना, माता भगिनींना 12,000 सुद्धा मिळणार आहे. मग आता हा हप्ता नेमकं तुम्हाला किती मिळेल यासाठी संपूर्ण सविस्तर माहिती समजून घ्या. डिसेंबरच्या हप्त्याच्या वेळी, जानेवारीच्या हप्त्यावेळी असंख्य महिला अशा आहेत की ज्यांना 2330 रुपये जमा झालेले आहेत. तुम्हाला जर मागच्या महिन्यामध्ये 1500 रुपये जमा झाले असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की एक काम, छोटंसं काम करायचं आहे. तुम्ही जरी ते केलं तरी तुम्हाला फेब्रुवारीमध्ये 2330 रुपये जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात आणि तुम्हाला तसा मेसेज येऊ शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, नाहीतर 1500 रुपये जमा होतील आणि तुम्ही परत म्हणत बसाल की जानेवारीमध्ये, डिसेंबरमध्ये महिलांना 2330 रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण माहिती घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की हा हप्ता फक्त 12 बँकांमध्येच जमा होतोय. कोणत्या 12 बँका आहेत की जिथे सगळ्यात आधी पैसे येणार आहे? पोस्ट खातं असेल तर सावधान, पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही खातं खोललं असेल IPPBमध्ये खातं खोललं असेल तर अत्यंत तातडीची सूचना तुमच्यासाठी आलेली आहे, कारण की आता तुम्हाला 2330 आणि 12,000 रुपये जमा होणार आहेत. तर अतिशय महत्त्वाची आणि कामाची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर फक्त 1500 येतील, कारण की 2330 मिळवण्यासाठी छोटं काम तुम्हाला करायचं आहे आणि जे केलं तर बाकीच्यांना 1500 रुपये मिळतील, पण तुम्हाला 2330 रुपये मिळतील आणि 12,000 रुपये देखील तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ladaki bahin yojanaचा फेब्रुवारीचा हप्ता फक्त 12 बँकेमध्ये सर्वात आधी टाकण्याचे आदेश दिले आहेत. या कोणत्या 12 बँका आहेत, कोणत्या माता भगिनींना 2330 मिळणार आहेत आणि कोणत्या माता भगिनींना डायरेक्ट 12,000 मिळणार आहेत. ladaki bahin योजनेच्या 8व्या हप्त्याच्या याद्या तयार झाल्या आहेत आणि याद्या वेगवेगळ्या तयार झालेल्या आहेत. 1500ची वेगळी यादी, 2330ची वेगळी यादी, 12,000ची वेगळी यादी आहे. तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये गेलेलं आहे हे तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय ते तुम्हाला समजणार नाही, कारण की ladaki bahin योजनेसंदर्भात थोडासा वेगळाच पहिल्यांदा वेगळा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ladaki bahin yojana बहिणी खुश झाल्या आहेत. आता बहिणीला हप्ता लगेच मिळणार. फेब्रुवारी हप्त्याचे नियोजन झाले, अंतिम यादी तयार झाली. यादी 3 पद्धतीची असणार आहे. 1500 रुपयांची एक यादी, 2330 रुपयांची एक यादी आणि 12,000ची एक यादी. तुम्ही कोणत्या यादीमध्ये बसणार आहे, काय करायचं आहे तुम्हाला 12,000च्या यादीत बसण्यासाठी, 2330च्या यादीत बसण्यासाठी लक्षपूर्वक ऐका, कारण की सर्व महिलांना पैसे मिळणार, पैसे कोणाचेही त्या ठिकाणी राहणार नाही, पैसे कोणाचेच काढले जाणार नाही, कारण की तातडीचे आदेश देण्यात आलेले आहेत. सर्वात पहिली गोष्ट अशी आहे, 12 कुठल्या बँका आहेत की ज्यामध्ये अगोदर पैसे वाटप होणार आहे. पोस्ट ऑफिसामध्ये खातं असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर लगेचच बघा 12 बँकांची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर लगेच 2330 मिळवण्यासाठी छोटंसं काम तुम्हाला करायचं आहे. आता बघा या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं आहे सर्व सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात पहिली बँक जी आहे, सगळ्यात पहिली बँक जी असणार आहे जिच्यामध्ये सगळ्यात आधी मेसेज येतो, सगळ्यात आधी जिच्यामध्ये मेसेज येत असतो जी आहे State Bank of India. State Bank of India म्हणजेच SBI bank, भारतीय स्टेट बँक, हिच्यामध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरताना खातं दिलेलं आहे. स्टेट बँक ही योजनांसाठी अतिशय जलद पैसे देणारी सगळ्यात मोठी बँक आहे सरकारची. मग सरकारची ती याच्यामध्ये भागीदारी आहे सगळ्यात जास्त आहे, ज्यामुळे SBI अकाउंटला सगळ्यात लवकर पैसे येतात. SBI bank account तुमचं SBI बँकेत खातं असेल तर कमेंट करा, कारण की 2330 रुपये मिळणार आहे. 2330 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं, दुसरी जी बँक असणार आहे पहा, लक्षपूर्वक पहा, दुसरी बँक आहे, कारण की 12 बँकांमध्ये दुसरी बँक आहे Bank of Baroda. Bank of Baroda, Bank of Maharashtra, महाराष्ट्राची बँक आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील योजनेसाठी सगळ्यात पहिलं प्राधान्य दिलं जातं. आता तुमची कुठली बँक आहे हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे, कारण की बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये देखील सर्वात जलद माता भगिनींना पैसे जमा झालेले आहेत, ज्यांची सर्व्हिस देखील खूप चांगली आहे. आधार लिंकिंगची प्रोसेस खूप चांगली असल्यामुळे अर्जंट पैसे त्यांच्या खात्यामध्ये येत असतात. तिसरी बँक आहे पहा bank of Baroda. Bank of Baroda ही देखील राष्ट्रीयकृत 12 नॅशनलाइज बँकांच्या यादीमध्ये ही त्या ठिकाणी येत असते, त्यामुळे देखील हिच्यामध्ये सगळ्यात अर्जंट पैसे येतात. 2230 कसे मिळवायचे लक्षपूर्वक पाहत राहा व्हिडिओ. ते 2230ची माहिती तुम्हाला समजल्याशिवाय बंद करू नका. बँक ऑफ बडोदा झाल्यानंतर आहे bank of India. Bank of इंडियाला BOI असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा याच्यामध्ये सुद्धा 100% पैसे येतात. पोस्टात खातं असेल तर थोडंसं थांबा, कारण की पोस्टात खात्यासाठी एक सूचना आलेली आहे. पुढची आहे कॅनरा बँक जी आहे हिच्यामध्ये सुद्धा लवकर पैसे येतात. तुमच्याही तुम्ही गावातून असाल, तालुक्यातून असाल, तिथे बँक असेल तर खात्यामध्ये असेल तर पैसे येतात. त्यानंतर पुढची बँक आहे की इंडियन बँक. इंडियन बँकेमध्ये अर्जंट तातडीने पैसे येतात. 2230 मिळवण्यासाठी व्हिडिओ पहा, कारण की 2230 कसे मिळवायचे. पुढचं आहे पहा इंडियन ओव्हरसीज बँक, तर याच्यामध्ये देखील अर्जंट तातडीने पैसे येतात. पुढची बँक ज्याच्यामध्ये सर्वात जलद पैसे येतात ती आहे पंजाब नॅशनल बँक. त्यानंतर पुढची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. त्यानंतर पुढची bank Union Bank. Union Bank of इंडियाच्या शाखा असल्यामुळे युनियन बँकेमध्ये खाते उघडले जाते, तिथे पैसे येतात. त्यानंतर पुढची बँक आहे बघा युको बँक, यामध्ये देखील अर्जंट तातडीने पैसे येतात. त्यानंतर Indian Bank, State Bank of India याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं, पण हे इंडियन बँक देखील आहे जी देखील 12 बँकांच्या यादीमध्ये आहे, त्या ठिकाणी येत असतात. कॅनरा बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे. तर अशा 12 बँकांमध्ये सगळ्यात जलद पैसे येतात. आता पोस्ट खात्यामध्ये 2330 रुपये. आता लक्षपूर्वक ऐका, 2330 मिळवण्यासाठी काय करायचं आहे, कारण की पहा आता बँक जी पोस्ट पेमेंट बँक आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक जी IPB आहे, तर त्यांच्यामध्ये बघा कमेंट करा, त्यामध्ये नेहमीच तुम्हाला लाडक्या बहिणींना त्याच्यामध्ये पैसे येत नाही. आता मेसेज कितीचा येणार, 2330 रुपये पहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की बघा 1500 येतील आणि मग बाकीचे पैसे येणार नाही, तर तुम्ही म्हणाल की आम्हाला का नाही आले. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या सगळ्यात लवकर पैसे येतात, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यात आधी पैसे येतात, कारण की आधार कार्ड याच्या माध्यमातून बाय डिफॉल्ट लिंकिंग झालेलं असतं. बाकीच्या बँकांमध्ये वेगळी प्रक्रिया असते, ते लिंक करावं लागतं, पण इथे लगेचच पैसे जे आहेत ते येऊन जातात. आता बघा आधार लिंकिंग त्या दिवशी लगेच त्या ठिकाणी काही तासामध्येच होऊन जातं. तुमचं पोस्टाचं खातं असेल तर अभिनंदन, तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे ज्या 12 बँका सांगितल्या त्यापेक्षाही सगळ्यात आधी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. 2230 कसे मिळवायचे आता पहा, एक नंबर देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला याचा मेसेज आला नाही, तर तुम्हाला पोस्ट खात्याचा मेसेज आला नाही तर एक नंबर आहे, तर तो तुम्ही नंबर जो आहे तो घेऊन ठेवा. आणि बघा 84240 5494 असा नंबर आहे. तर पुन्हा एकदा बघा हा जो नंबर आहे तर या नंबरवरती एकदा कॉल करून घ्यायचा आहे, ज्याने तुमचा मोबाईल नंबर त्या खात्याला लिंक होऊन जाईल आणि त्यानंतर पुढचा एक नंबर दाबायचा आहे. त्यानंतर नंबरला कॉल केला की तुम्हाला तुमचा बॅलन्स समजतो, किती खात्यामध्ये पैसे आले सगळं समजतं. कारण की आता 2230 रुपये येणार. 2230साठी काय करायचं लक्षपूर्वक पहा. आता पहा मेसेज कशा पद्धतीने येईल. हा नंबर जो आहे 842404656 नंबर पुन्हा एकदा बघा, 842404656. तर हा नंबरवरती मिस कॉल द्यायचा आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला सगळे पैसे मिळणार आहे. 2330 कसे मिळवायचे, 12,000 कसे मिळवायचे, लक्षपूर्वक ऐका. 2330 रुपये जे आहे ते महिलांना डिसेंबरमध्ये आले. तुम्हाला जर आले नसतील तर तुमचं मग काय प्रॉब्लेम झाला असेल लक्षपूर्वक ऐका. 1500 रुपये जे आहे तर ते तुम्हाला लगेच आता मिळणारच आहे. ते कशाचे आहेत? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आहेत. पण आता जे वरचे 830 रुपये आहे हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे आहेत. तर याच्या अंतर्गत तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे वर्षाला मिळत आहेत. मग आता जवळजवळ तुम्हाला 25मधले 3 गॅस सिलेंडर तुमचे बॅलन्स आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुमचा जो याच्यासाठी दुसरा कुठला अर्ज करायचा नाही, फक्त गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. ज्यांचं उज्ज्वला अंतर्गत महिलांच्या नावावरती आहे तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं महिलेच्या नावावरती नाही तर त्यांनी पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावरती ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. त्याचा GR देखील आलेला आहे. GR जर पाहिला तर बघा, तुम्ही जर पाहिला असेल तर कमेंट करा. 3 महिन्यांपूर्वी पुरुषाच्या नावावरून पुरुषांच्या नावावरून महिलेच्या नावावरती ट्रान्सफर करून घ्या, जेणेकरून बजेट म्हणजे मागं जे झालं होतं अधिवेशन तर त्याच्यामध्ये देखील 500 कोटी रुपये यासाठी देखील मंजूर झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर असं नावावरती करून घेतलं, गॅस बुक केलं की तुम्हाला लगेच पैसे जे आहेत हे येऊन जाणार आहेत. I hope माहिती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.